छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी भागातील राजनगर परिसरात असणाऱ्या ड्रेनेज लाईनचे पाणी साचलेल्या डबक्यामध्ये पडून एका 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती कळताच अग्निशामक दलाचे जवान हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि या तरुणाचा मृतदेह बाहेर काढला आहे. पुढील उत्तरीय तपासणीसाठी त्याला घाटी रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून या भागामध्ये ड्रेनेज लाईनचे चेंबर फुटल्यामुळे एका 15 ते 20 फूट खोल डबक्यात पाणी साचले होते. या डबक्यात पडून या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
RK सुरतची फायर ऑफिसर. घटना घडलेल्या ठिकाणी फायरच्या 2 गाड्या 3 गाड्या पाठवण्यात आल्या होत्या आणि 5 मिनिटाच्या कारवाई करून मुलास बाहेर काढून पोलिसांच्या हवाले केले ॲम्ब्युलन्समध्ये.
नेमका काय प्रकार होता सर?
काय माहीत नाही, तो बकऱ्या चारताना काहीतरी पडला म्हणून बकऱ्या हाणायला गेलेलं होतं आणि त्या अंदाजानं आल्यामुळे तो पाण्यात हे होऊन गेला ड्रेनेजच्या याच्यात. पण 10-15 फूट खोल असा ड्रेनेज असेल, त्याच्यातून त्या गळच्या साहाय्याने आम्ही काढून आणि पोलिसाच्या हवाले केलं.
होता.
2 पथक गेले, चिकाट आणि सिडको आणि पदमपुऱ्यातले लोक गेले होते. अशी घटना झाली म्हणून. ठीक आहे, धन्यवाद.
Loknayak news.